टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
विशाल चव्हाण बोलतोय.
हं.
पुण्यातून गाडी गेली.
हं?
पुण्यातून गाडी हरवली म्हणलं.
हं.
हो, जय सेवालाल. विशाल बोलत होतो.
मराठीत बोला, मराठीत. जय शिवाला.
हा, मग म्हणलं पुण्यामधनं गाडी गेली.
बर.
हॅलो हॅलो.
बोला बोला, ऐकतोय, बोला.
पुण्यामधनं गाडी चोरीला गेली. हॅलो.
दादा बोल ना, ऐकतोय मी.
पुण्यामधनं गाडी चोरीला गेली म्हणलं, पुणे
हं.
ताळगाव चिखलीमधनं.
बर.
हा, रात्री गेली तरी जवळपास बाराला चोरी गेली.
हं. हं.
पोलीस केस वगैरे केले, पण आज ते पता लागत नाही.
हं. कुठल्या पोलीस स्टेशनला केलं?
हॅलो. चिखली चिखली पोलीस स्टेशनला.
हं, हं.
हा.
किती दिवस झालं?
आजच केली, आजच गेली रात्री चोरीला. सहा तरी सहा वाजता बघितलंय मी उठून.
बर.
हा.
नाव काय पूर्ण तुमचं?
हा, हॅलो.
नाव काय नाव तुमचं?
विशाल चव्हाण.
विशाल चव्हाण. कुठले प्रॉपर तुम्ही?
Proper Yavatmal. Hello.
काय म्हणताय?
प्रॉपर यवतमाळ म्हणलं, पुण्यामध्ये राहतोय.
बर बर. हां.
तरी चार वर्ष झाले पुण्यामध्ये. गाडी पण इथलीच आहे.
हं, हं.
पासिंग वगैरे इथलीच आहे.
हं.
हा. हॅलो.
बर. पण आता गाडी कुठून चोरी केली माहिती आहे का तुम्हाला?
चिखलीमधनं रूमपासूनच चोरी झाली. हॅलो.
चिखलीमधून का?
हा, रूमपासूनच चोरी झाली. गाडी नंबर आहे सव्वीस पंचावन्न.
हं.
हा.
बर. पोलीस काय मदत करत नाही का?
हा.
पोलीस मदत करत नाही का?
पोलीस कंप्लेंट केली दादा, पण ते आता कधीपर्यंत लावणार होता हे ते म्हणते.
आता दादा गाडीचा नंबर सांगतो पूर्ण.
एम एच चौदा
हं.
जे सी
हं.
सव्वीस पंचावन्न.
सव्वीस.
पंचावन्न.
बर.
हा.
काय काम करतो पुण्यामध्ये तू?
पुण्यामध्ये कंपनीमध्ये जॉबला आहे.
बर.
हा.
कंपनीमध्ये जॉबला आहे आणि क- गाडी किती महिने नवीन आहे का कुठली?
कंपनी आपलं गाडी स्प्लेंडर प्लस, स्प्लेंडर जुनं मॉडेल आहे.
क- कधीचं मॉडेल आहे?
जुनं मॉडेल आहे तरी दोन हजार वीसमध्ये घेतलं होतं त्याला.
दोन हजार वीसमध्ये का?
हो
बर.
हो. हॅलो हॅलो
हां बोला बोला.
दादा होईल ना काम?
हॅलो.
दादा होईल ना म्हणलं काम?
होते, पण तू कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केलं म्हणला तू?
आपलं कुदुवाडी पोलीस स्टेशन म्हणजे चिखलीमध्ये तोच पडतोय, त्याच्यामध्ये कंप्लेंट टाकली मी.
कुठल्या?
कुदुवाडी पोलीस स्टेशन, आपलं चिखलीचं स्टेशन तोच येतो पोलीस स्टेशन.
बर.
हो, तिथं कंप्लेंट टाकली.
आणि हां.
आता ते म्हणले की दोन तीन दिवसात सांगतो.
हं, हं.
हां,
मग आजच गेले ना गाडी चोरीला?
सकाळी गेली तरी रात्री बारा वाजता.
मग आता आजच केले म्हणलं कंप्लेंट, चौकशी करतील ना रे मित्रा. काय पोलीस पोलीस ते पण माणूस आहेत ना, काय मशीन नाही ना. हां करतील.
चालते.
हॅलो, ऐकून घेता त्या चौकशी करतील ते, नको टेन्शन घेऊ.
हां हां बोला ना. हां, चालेल.
काय मदत झाली नसेल तर सांग, मी मदत करतो तुला. ठीक आहे, कॉल कर मला.
ओके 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 दादा.
हो हो.